तुम्ही आता हे ज्यावेळेला तुम्ही सांगताय की तुम्ही मराठीत बोलताय, पण तुम्हाला असे काही प्रसंग आहेत का? म्हणजे आता हत्ती हा खूप लोभसवाना प्राणी आहे, पण हत्ती राहतो कसा जंगलामध्ये? हत्तीचं जीवनमान कसं असतं? म्हणजे आता माणसाचं कसं असतं की तो कुटुंब करून राहतो. आता मी जे पुस्तकं वाचली त्याप्रमाणे वाघ वगैरे पण त्यांचं पण एक पॅटर्न आहे राहण्याचा. तर हत्ती कसा राहतो, त्याचं कसं असतं जीवनमान, त्याचं कुटुंब किंवा काय?
त्याचं डेली रुटीन फार सोपं. 18 तास खातो, 2 तास पाण्यात डुंबतो आणि 4 तास झोपतो.
बापरे.
संपले 24 तास.
<laughs> 18 तास खातो.
18 तास खातो. कसं आहे, एक हत्ती त्याच्या आकारमानानुसार दिवसाला 120 किलोपासून 200 ते 220 किलोपर्यंत तो सहज खातो. बरं, तो खातो म्हणजे काय, आज मला हा जमिनीचा तुकडा मिळाला आहे, तो संपेस्तोवर मी इथेच खात राहणार असं नसतं.
अच्छा.
ते कंटिन्युअस मूव्ह होत असतात आणि खात असतात. त्यांना माहिती आहे की आज मी इकडचं संपवलं सगळं, तर उद्या मला तिथे खायला नाही आहे. त्यामुळे ते चालत असतात, चालता चालता ते खात असतात. कळप असतो. बरं, कळपाची रचना त्याच्यामध्ये नर नसतात, माद्या असतात.
मग म्हणजे मातृ.
मॅट्रिआर्कल सोसायटी, मातृसत्ताक कुटुंब पद्धती, वयाने जी सगळ्यात मोठी हत्तीण असते ती प्रमुख मादी असते.
बरं.
आणि त्याच्यामध्ये आत्या, मावशा, काक्या, इतर आज्या या न भांडता राहतात. <laughs>
आणि मग नर असेल तर? म्हणजे कळपामध्ये समजा एखाद्या हत्तीचा जन्म झाला.
नर आता पिल्लं जन्माला येतात, त्याच्यामध्ये जर नर असेल तर it depends की काही वेळा ते 12 वर्षापर्यंत राहतात, काही वेळा ते 10 वर्षापर्यंत राहतात आणि त्याच्यानंतर ते स्वतः कळप सोडतात किंवा नंतर मग त्यांना जर जात नसतील तर 12व्या वर्षानंतर त्यांना कळपातनं बाहेर काढलं जातं, त्यांना कळपात राहू देत नाही.
का बरं?
साधी गोष्ट आहे की जसं आपण नात्यामध्ये लग्न करत नाही तसं त्याच कळपामध्ये जर संघ झाला तर जन्माला येणारं पिल्लू कमजोर असतं.
अच्छा.
त्यामुळे त्यांनी त्याची सहचरणी किंवा गर्लफ्रेंड ही दुसऱ्याच कळपात शोधायची असते.